नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा मी आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. तर आज बैलपोळा आहे आणि बैलपोळा म्हणले की शेतकरी बांधवांचा सण आपल्या. तर सगळे शेतकरी आपल्या बैला, हा खरं तर बैलांचा दिवस आहे आपल्या. जे बैल सगळ्या शेतामध्ये कामं करत असतात वगैरे वगैरे, त्यांचा एक आभार म्हणून आपण हा दिवस साजरा करतो. आणि आज आमच्या गावामध्ये तुम्हाला बैलपोळा मी दाखवतो कसा असतो, काय विषय सगळा. तर आज रविवार आहे. रविवार म्हणल्यावरती या पुलावरती नेहमीच ट्रॅफिक असते. रविवारचा नाही, नेहमीचा विषय हा. बघा, तर आज बैलपोळा आणि बैलपोळाच्या निमित्ताने आता आम्ही चाललोय उराड्यामध्ये, कारण शुभमचा बैल तिकडे आहे. आता त्या बैलाकडे जाऊ, मस्त त्याचं सजावट वगैरे करू. पेंटिंगचं काम चालू आहे, जास्तपर्यंत आपण ते पेंटिंगचं काम चालू पण होईल.
Dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down.
हे किती लिंबांचा हार आहे?
21.
मोजून लावलीत का?
21 लिंब मोजून आणले, भांडून आणले एक.
कुंकू लावलेलं कुठे? कुंकू लावलेलं कुठे?
कुंकू पुसून टाकला आम्ही त्याचं. ते आणलं याने करणीवर कोण आहे तरी.
वाजतंय.
ही बैलाची माळ आहे.
जरा ए भाऊ, जरा बैलपोळ्याबद्दल सांग लोकांना.
अयो, भाऊ.
भाऊ सांग, कोणीतरी सांगा एकाने.
बैलपोळा म्हणजे काय आहे?
भाऊ सांग रे.
यार तुका बाला.
बैल आपलं वर्षभर बैल आपल्या शेताची सेवा करतो, आपली सेवा करतो थोडक्यात.
आपली काय सेवा करतो?
आपली सेवाच करतो ना.
डोळ्यात ओशीन इकडे.
मग त्याचं ऋण व्यक्त करणं म्हणजे त्याच्यासाठी दिवस असतो.
तोड तिथं. अरे बावड्या, ते तोड ना तिथे.
तोड नाही एवढं.
तोड.
त्याला त्याला पूर्ण करू दे थांब. मला काकाला आवाज दे परत एकदा.
सोड की.
ए पुढं. तर अशा प्रकारे आता 1 वाजलाय, आपण इथं 10 वाजता आलतो. 3 तास झाला बैलाचा रंगच देत होतो आपण.
हॅलो.
आणि आता माग हलगेवाल्यांची गाडी आहे.
निघालो इथून. निघालो इथून.
ती गाडी डायरेक्ट गावात जाणार आपण आता.
ऐक ना, एक काम कर ना. हॅलो.
तेवढं झालं की मग आता 3 वाजता आपल्या गावातला बैलपोळा चालू होणार आहे.
एक्सेल साईज.
शुभमचं बैल आपण घेऊन जाणार आता घरापाशी.
अरे प्रसाद करण जाऊन
तिथं पूजायचं आहे वगैरे मस्तपैकी आणि तिथे जरा वाजवून नाचू बिचू.
हॅलो.
आणि मग आपल्या गावातला बैलपोळा चालू करू.
एक शर्ट.
हो, या घरच्याला पण ओवळा की. होय हो ताई, या घरच्याला पण ओवळा की.
सोने पुढे वाटलं तरी इथं. तुम्ही वा माग. सारखा की तुम्ही गेट लावायला पटके काय नाही नाव काय रे?
गरम आहे, गरम आहे.
गेट लावून घेतलं की संपला विषय.
संकेत शेठ, बैलपोळाबद्दल जरा माहिती सांगा, माहिती सांगा जरा बैलपोळाबद्दल.
पोळा म्हणजे आपला सण, पारंपरिक सण.
एवढंच का?
आता कसं मी थोडा वेळ बोलू शकतो.
बैलांची पुढे चालू आहे, बैल गरम होते. जॅकेट आहे.
तो चुकून गरम झाला तर अवघड होईल सगळंच.
सगळे आम्ही तिकडेच होतो.
आता बैल पूजून झाले की आपल्याला ग्रामप्रदक्षिणा मारायची, आपल्याला ग्रामप्रदक्षिणा मारायची, आपली आणि सुवादाची बैल ग्रामप्रदक्षिणा मारायला हो.
एकत्र.
कसा रंगावला बघा कसा. तर आता आपण ग्राम प्रदक्षिणा मारली. आता तुम्हाला आमच्या गावची परंपरा दाखवतो. गोळ्यामध्ये चाललो आपण, तिकडं आता बैल पळणार, मग त्यांचे नारळ काढणार, ते सगळं तुम्हाला दाखवतो. त्यात पण एक लय मजा असते. आता वाजले 3, आता मला वाटतं वरती कार्यक्रम चालू झाला सर. तिकडे झालं की सगळे मग इकडे येतात.
चढले.
तर आमच्या गावचा पारंपरिक बैलपोळा संपूर्ण झालेला आहे आता. आणि तुम्ही आता राडा बघितला, तो राडा करणार हाच बैल बघा,
ए, मला घे.
हा रावसाहेब आहे.
रावसाहेब. आणि हा एक आमचा पावळ्यांचा बैल.
बैलपोळा संपन्न झालाय.
तर अशा प्रकारे एकदम हा बोला साहिल साहिल, हा साहिल शेट तुमचं मनोगत व्यक्त करणार आहे.
गोट्या इकडे, गोट्या
आज सालाबाद प्रमाणे यावर्षी
हे या बैलाचे मालक आहे.
हा
यांच्याकडून नुकसान भरपाई घ्या. 20-25 जणांना लाथाडलेली आहे.
चार जण पायाखाली घेऊन तुडवले त्या यांनी शिकवण याची आहे ती.
रुद्राजी गावडे.
संकेतची मुलाखत घे.
संकेत शेठ, तुमचं काय मनोगत आहे? दक्ष आंबा कुठे? दक्ष
पुरं तिथं वचही गर्दी लागलेलं.
हा लागलेलं. हा हा आमचा पुतण्या आहे दक्ष. दक्षू, अ दक्षू, आंबा कुठे बाळा? आंबा कुठे? दुसरी कुठे? दुसरी आंबा कुठे? हा.
शुभम, कसा आला बैलपोळा?
नाही होणार तो, ते चालू झालं ना.
कसा होता बैलपोळा? जरा तुझा अनुभव सांग आता.
बैलपोळा अतिशय उत्तम झाला आणि ह्यानी नाही ह्यानी लय सगळ्यांची म्हणजे आता व्हिडिओ ते नाही तर मी चांगल्या भाषेत बोललो असतो अजून. लय डेंजर काम केलेलं आहे त्यांनी. फक्त त्या एवढ्या इंचात हा हे लावलेच आहे, फक्त शिंग घालायची राहिलेली.
बघितलं लोकांनी व्हिडिओ तो.
लय लांब कळले पण नाही हातात नारळच नाही काढला
ओपन केलाय.
नारळ ते कोपऱ्या कोपऱ्यात पळाले.
अजून. नारळ पण तसंच आहे तेव्हा
हा, नारळ अजून अजून नारळ निघाला ना बघा त्याचा.
इकडे मालकाचं हास्य बघा, त्याच्यामुळे आज झोपणारच नाही आज.
नारळाची शेंडी पण नारळ नाही पण नारळ राजाची आठवण होय रे, होय, राजाची आठवण जुन्या.
मालक मालक लय खुश आहे. मालक पार्टी देणार आहे पोरांना नवरात्री आल्यावर.
तो राजा होता यांचा तो, होय, तो मार्क ते
बकर बकर.
कोण
बैल जुनं.
तर आता अशा प्रकारे बैलपोळांचा संपन्न झालाय. जरा दुर्गा माता दौडीचं लोकांना सांग बरं जरा, आव्हान द्या आत्ताच.
आपले जय श्रीराम. उद्यापासून आपली श्री दुर्गा माता दौड चालू होणार आहे, तरी सर्वांनी मोठ्या संख्येने पहाटे 5 वाजता शिवस्मारक गोळ्याळी इथं जमायचे आणि उद्यापासून 11 दिवस दसऱ्यापर्यंत दररोज दुर्गामाता दौडीला उपस्थित राहायचे आणि आपण जे कार्य हाती घेतलेले त्या कार्यात आपण कृतिशील राहून सहभागी व्हायचे.
थोडस मोठ्याने. हा, आणि जिकडं आणि जर तुम्हाला pirangut नसेल जमत तर तुमच्या इथे कुठं असेल तर तिकडे जा, सगळीकडे असते ही. तर आता बैलपोळा झालेला आहे आपला pirangut गावामधला. आता बाहेर सिस्टम वगैरे चालू झालं, सगळ्यांच्या मिरवणुका सुरू होतील. पारंपरिक बैलपोळा आपला झालाय. तर आता उद्या आहे नवरात्री, त्यासाठी आपल्या पथकाच्या दोन सुपर आहेत. तर आता परत पथकात जायचं इथून. तर तोंड वगैरे धुतलं, अवतार लय घाण झालता. तर तुम्ही आमच्या गावातला बैलपोळा बघितला असेल, आता नेहमीप्रमाणे पथक बघा. गंधाशिवाय मजा नाही, गंध नेहमी पाहिजेच माणसाला. गंध आपली ओळख आहे, नेहमी लक्षात ठेवा. आता निघू आपण पथकासाठी. बाहेर फटाके वगैरे चालू, सिस्टीम चालू आहे. आयला भोगावच्या ट्रॅफिक मधनं लवकर सुटल म्हणून मी आतल्या रोडनी गाडी घातली. इकडचं रोड खणल्यामुळं हा रोड बंद, इकडं गेट असल्यामुळं हा पण रोड, गेट बंद असल्यामुळं हा पण रोड बंद. आता परत मला उलटं जावं लागणार आहे आणि उलटं जाऊन परत मला ट्रॅफिक बंदच जावं लागणार आहे. गेला माझा एक तास. आता कधी मी एडिटिंग करणार व्हिडिओ पहिली बैलपोळाची, कधी पथकात ढोल ताणणार. याला 5 मिनिटं अर्धा तास वाचवण्यासाठी आज एक तास झाला, बरोबर एक तास. आता वाजले 6:30.
मग अशी 5:30ला मी तुम्हाला सांगितलं ट्रॅफिकमध्ये होतो, अजून ट्रॅफिकमध्येच आहे. आणि बघा काशिगावचा खेळ चाललाय सुपारीसाठी. आता हे चालले सुपारीसाठी, पण नेमकं ट्रॅफिकमध्ये अडकले. आयुष्य एवढा वाईट वाटतो ना, हे मी पत्कर आहे त्यामुळे मला माहिती आहे कसं वाटतंय. अरे ट्रॅफिकमध्ये अडकल्यावरती आपल्याला सुपारी असल्यावर जीव असा खालीवर खालीवर होतो. तर आता एक तास झाला ट्रॅफिकमध्ये, मला वाटतं अजून एक अर्धा पाऊण तास तरी माझा ट्रॅफिकमध्ये जाणार आहे. तर जायचं कधी होतो, निघालो कधी होतो, 6:30 वाजून 6:30 वाजले अजून इथेच आहे ट्रॅफिकमध्ये. जरा लुक चेंज केलाय थोडीशी, तुम्ही बघत असाल दाढी काढली जरा, कसं वाटतंय सांगा जरा, चांगलं वाटतंय का नाही. आणि जरा एक थोडं एक महिनाभर असंच राहू जरा माणसं त्याला सारखं, नंतर परत दाढी वाढवायची जानेवारीपासून. पुढच्या वर्षी जरा गणपतीसाठी वेगळा लुक करायचा लक्ष्मी रोडला. वैताग आला आता, वैताग सुचत नाही काय करू, म्हणलं आपलं जरा ब्लॉग तरी काढू म्हणलं. नाही ट्रॅफिक आहे ना, तो मागचा रोड चालू असताना कधीच गेलो असतो मी, कधीच खाली पोहोचलो असतो आतापर्यंत.
नमस्कार मित्रांनो, मला बघून असं मध्ये सरप्राईज होऊ नका, कारण वरद अडकलाय ट्रॅफिकमध्ये, त्यामुळं आजचा व्लॉग अर्धा मी करतोय.
स्वतः तात्या प्रमुख समर्थ दादा दळवी.
अर्धाच करणार आहे तो येतो.
अर्धा अर्धा.
त्यानंतर वरदचं काम वरदकडे देणार आहे मी. तर आज 21 तारीख आहे, उद्या घटस्थापना आहे. तर आपला मेंटेनन्स चालू आहे सुपारीसाठी उद्याच्या. इथं मेंटेनन्स चालू आहे सगळा. वरदच्या ऐवजी पार्ट टाइम ब्लॉगर झालोय सध्या मी. वरद ट्रॅफिक मध्ये अडकलाय. तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, आम्हाला वरद नाही आला त्यामुळे खूपच
संपलायस. हा ओके ओके, सापडलायस तू. काय घेतो 2 मिनिटं. तर इथं मेंटेनन्स चाललाय आपला, इथं मेंटेनन्स चाललाय. आणि हे बघा कमिटी मेंबर टाइमपास करतायत. संस्थापक बघा, संस्थापक दबक्या पावलांनी चाललेत, दबक्या पावलांनी चाललेत. तर मित्रांनो ऐका,
डेंग्यू झालेला दाखव, डेंग्यू झाला गेली 2 वर्ष डेंग्यू झाला.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, याला
एकच डास त्याला 50 वेळा चावला.
हा तर वरदच्या ऐवजी आज मी व्लॉगिंग करतोय. तर तुम्हाला कसं वाटतं?
खूप भारी वाटतं. क्लिअरिटी पण आयफोनची चांगली
बोलू नका, हे तो व्लॉग मध्ये घेणारच नाही.
घ्यावं लागेल त्याला, जर नाही घेतला
आपण त्याच्या अगेन्स्ट चॅनल बनवू, समर्थ दळवी व्लॉग्स.
Vlog part time Varad, yes
तू घेतोयस का आज?
हो, येस.
आज मेन ब्लॉगर नाही आहेत आमचे, कुठं अडकला?
बंटी शेठ खूप दिवसात भेटला, तो ट्रॅफिक मध्ये अडकलाय एकदम.
तू बरा आहेस ना एकदम?
उद्या राडा आहे.
राडा आहे उद्या.
एक नंबर आहे. डोलाव बिलाव चढणार आहे.
फुल राडा आहे उद्या. वरद अडकला ट्रॅफिकमध्ये, त्यांची इथं बैल पोळा होता.
शेत लोक आहेत, त्यांना त्यांना म्हणायचं डायरेक्ट प्लेन इथं लँड करा म्हणून.
ते हेलिकॉप्टरचं पेट्रोल संपलं. तर मेंटेनन्स चालू आहे. आता वरद आल्यावर पुढचा व्लॉग तुम्हाला दाखवेल, त्यामुळं बाय बाय.
बाबू, बरोबर 2 तास, 2 तासाने आपण ट्रॅफिक मधून सुटलोय आता. तुम्ही आता पथकातला व्हिडिओ बघितला असेल. मी पुढे कोणाला तरी काढायला, मी हर्षाला पुढे काढायला लावलेला व्हिडिओ. एवढा घाण ट्रॅफिक होता ना. आता एंडिंगचा विषय आपण थोडा वेळ बोलू. तर आता 10 वाजलेत. ही बाकी सगळी गँग जेवायला जाणार आहे. मी आपलं घर गाठणार आहे. उद्या मला 5 वाजता उठायचं आहे, दुर्गा माता दौड आहे आणि उद्यापासून नवरात्र चालू होणार आहे. उद्याचा मला एक ब्लॉग मजा येणार आहे. आणि आता आपण
तुझ्यासाठी ढोल ठेवले ताणायला, उद्या येऊन ताणाचे तू.
6 ढोल तुझ्या नावाचे ठेवलेत.
तर उद्या 5:30ला नाही,
ए 3 वाजता यायचंय.
3ला, 3.
उद्या सकाळी 5 वाजता मला दुर्गा माता दौड आहे, तर त्यामुळे मी 4:45ला तिथं उपस्थित राहणं गरजेचं आहे. 4 वाजता उठायचं आहे. तर आता 10 वाजले. आता आपण डायरेक्ट घर गाठू आणि झोपू. तुम्हाला आजचा, मी आजच्या ब्लॉगमध्ये जास्त काही बोललं नाही आहे, बैलपोळाच दाखवला, कारण बोलण्यासारखं काय नव्हतं तिथं. मी पण याच्यामध्ये बिझी होतो. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.